महाराष्ट्रात ठिकठिकाणी सतत पाऊस पडत आहे. पावसामुळे अनेक जुने बांधकाम असलेल्या इमारतींची पडझड होण्याच्या घटना सातत्याने घडत आहे. याच कारणामुळे प्रशासन दरवर्षी पावसाळ्याआधी अति धोकादायक इमारती पाडते आणि धोकादायक इमारतींची डागडुजी करण्याचे निर्देश देते. पण महाराष्ट्रातल्या छत्रपती SAMBHAJINAGARमधील कन्नड शहरात धक्कादायक घटना घडली. कन्नड तहसील कार्यालयासमोरची नगरपालिकेची जुनी इमारत पत्त्याच्या बंगल्यासारखी धाडकन कोसळली. कन्नड तहसील कार्यालयात नेहमीप्रमाणे कामकाज सुरू होते. अचानक दुपारी मोठा आवाज ऐकू आला. घाबरलेल्या नागरिकांनी आवाजाच्या दिशेने बघितले. त्यावेळी कन्नड तहसील कार्यालयासमोरची नगरपालिकेची जुनी इमारत कोसळत असल्याचे नागरिकांना दिसून आले. अनेकांच्या डोळ्यासमोर इमारत पत्त्याच्या बंगल्यासारखी धाडकन कोसळली. इमारतीचा जो भाग कोसळला त्या भागातील सर्व रहिवासी आणि दुकानदार स्थलांतरित करण्यात आले होते, तर काही दुकाने बंद करण्यात आली होती. यामुळे जीवितहानी झालेली नाही. इमारत पडत असल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यात इमारत कोसळताच मोठ्या प्रमाणात धूळ उडाल्याचे दिसते. इमारत कोसळत असल्याचे बघून घाबरलेले नागरिक आणि त्यांची धावपळ या व्हिडिओत दिसून येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.